हा अभंग संत ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातील असून तो नामसंकीर्तनाची म्हणजेच भगवंताच्या नामस्मरणाची अलौकिक महती सांगतो. या अभंगातून ज्ञानदेवांनी हे स्पष्ट केले आहे की नामस्मरण हे कलियुगात मोक्षाचे सर्वात सोपे, प्रभावी आणि सर्व श्रेयस्कर साधन आहे, जे इतर कोणत्याही साधनांपेक्षा श्रेष्ठ आहे. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्यांची. भगवंताच्या नामाचे भक्तिभावाने केलेले संकीर्तन हीच खऱ्या वैष्णवांची म्हणजेच भक्तांची सर्वात मोठी आणि शाश्वत संपत्ती आहे. या नामसंकीर्तनाच्या सामर्थ्याने त्यांची अनंत कोटी जन्मापासून साचलेली सर्व पापे पूर्णपणे नष्ट होतात. या पहिल्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज नामसंकीर्तनाचे दोन मूलभूत पैलू स्पष्ट करतात. ते भक्तासाठी काय आहेत आणि त्याचे कार्य काय आहे. तर ते काय आहे तर ते म्हणजे संपत्ती आहे आणि त्याचे कार्य काय आहे तर पापमुक्ती आहे. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी. नामसंकीर्तन म्हणजे भगवंताच्या पवित्र नामाचे उच्चार, मग ते मनातल्या मनात असो किंवा टाळ मृदंगाच्या गजरात सामुदायिकपणे असो. जोडी म्हणजे संचय, साठा किंवा अक्षय भांडार. वैष्णव म्हणजे विष्णू भक्त. आता या ठिकाणी परंतु व्यापक अर्थाने जर बघितलं, जो जीव आपले सर्वस्व परब्रह्म परमेश्वराला अर्पण करतो, जो भगवंताची अनन्य भावाने भक्ती करतो, तो वैष्णव. ज्ञानेश्वर महाराज येथे सांगतात की सामान्य लोक धन, संपत्ती, मान, कीर्ती यासारख्या क्षणभंगूर गोष्टींना आपली जोडी म्हणजे संपत्ती, संचय किंवा भांडवल मानतात. पण खऱ्या वैष्णवांसाठी, ज्यांनी जीवनाचे अंतिम सत्य जाणले आहे, त्यांच्यासाठी भगवंताचे नामस्मरण हीच खरी आणि एकमेव शाश्वत संपत्ती आहे. ही संपत्ती भौतिक जगातील कोणत्याही वस्तूंपेक्षा श्रेष्ठ आहे, कारण ती आत्म्याला समृद्ध करते, भयमुक्त करते आणि अविनाशी आहे.
जसा एखादा दूरदृष्टीचा व्यापारी आपले सर्वस्व आपल्या मौल्यवान रत्नांच्या जोडीमध्ये, साठ्यामध्ये गुंतवतो, कारण त्याला माहीत असते की तीच त्याची खरी कमाई आहे. त्याचप्रमाणे भक्तासाठी हरिनामाचा जप हीच सर्वात मोठी आणि सुरक्षित गुंतवणूक आहे, जी त्याला आध्यात्मिक समृद्धी देते. पापे अनंत कोटी गेली त्यांची. नामसंकीर्तनाचे तात्काळ किंवा अत्यंत प्रभावी फळ म्हणजे पापांचा समूळ नाश. अनंत कोटी म्हणजे असंख्य जन्मापासून जमा झालेली पापे, जी जीवात्म्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकवून ठेवतात. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की या पापांचे कितीही मोठे डोंगर असले तरी नामसंकीर्तनाच्या सामर्थ्याने ते पूर्णपणे नाहीसे होतात, विरघळून जातात. नामस्मरणात इतकी शक्ती आहे की केवळ नवीन पाप करण्यापासून रोखत नाही, तर भूतकाळातील संचित पापांचेही निर्मूलन होते. पापांचा नाश झाल्याने चित्त शुद्ध होते, मनातील वासना आणि विकार दूर होतात, ज्यामुळे साधकाचा आत्मज्ञानाचा मार्ग मोकळा होतो. जसा उगवता सूर्य आपल्या प्रखर तेजाने कितीही गडद अंधार असला तरी एका क्षणात नाहीसा करतो, त्याचप्रमाणे नामाचा प्रकाश अनंत जन्माच्या पापांचा अंधार दूर करून मनाला प्रकाशाने भरून टाकतो. दुसरे उदाहरण म्हणजे वाळलेल्या लाकडांच्या कितीही मोठ्या ढिगाऱ्याला एका लहानशा ठिणगीनेही जाळून भस्मसात करता येते. त्याचप्रमाणे हरिनामाची एक ठिणगी जन्मोजन्मीच्या पापांचा डोंगर जाळून टाकते. अनंत जन्माचे तप एक नाम सुगम हरिपाठ. अहो, अनंत जन्माच्या कठोर तपश्चर्येचे जे फळ प्राप्त होते ते फळ केवळ भगवंताच्या एका नामात सामावलेले आहे. आणि म्हणूनच हरिपाठ म्हणजे नामस्मरण हे असे अत्यंत सोपे आणि सहज साध्य साधन आहे. या ओळीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज नामस्मरणाची तुलना तप या अत्यंत कठीण साधनेशी करतात आणि नामस्मरणाची सुगमता व त्याची महान फलश्रुती यावर जोर देतात. अनंत जन्माचे तप एक नाम. तप म्हणजे अनेक जन्माची तपश्चर्या.
ही एक अत्यंत कठोर साधना मानली जाते, ज्यात शारीरिक कष्ट, इंद्रिय दमन, त्याग, दीर्घकाळ ध्यान किंवा कठोर नियमांचे पालन करून आत्मिक शुद्धी आणि सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न केला जातो. यासाठी अनेक जन्म लागतात आणि खूप कष्ट सहन करावे लागतात. पण ज्ञानेश्वर महाराज सांगतात की या अनंत जन्मांच्या तपश्चर्येचे जे महान फळ आहे ते केवळ भगवंताच्या एका नामात सामावलेले आहे. नामस्मरणाने तेच परमज्ञान आणि आत्मिक बळ सहज प्राप्त होते, जे कठोर तपश्चर्येने मिळते. जसे एखाद्याला एका मोठ्या पर्वतावर चढण्यासाठी खूप कष्ट लागतात, पण जर कोणी तुम्हाला थेट विमानाने त्या शिखरावर घेऊन गेले तर ते कार्य अधिक सोपे होते आणि वेळही वाचतो. त्याचप्रमाणे नामस्मरण हे त्या विमानासारखे आहे, जे साधकाला कमी श्रमात उच्च आध्यात्मिक स्थितीवर पोहोचवते. सुगम हरिपाठ. हरिपाठ म्हणजे भगवंताच्या नामांचे पठन किंवा नामस्मरणाची नियमित सवय. ज्ञानेश्वर महाराजांनी जो हरिपाठ रचला आहे तो त्यांनी अत्यंत सुगम म्हणजे सोपा, सहज साध्य आणि सुलभ मार्ग म्हणून सांगितला आहे. त्यासाठी कोणत्याही कठीण नियमांचे बंधन नाही. विशिष्ट स्थळा स्थळाची, मंदिर किंवा तीर्थ किंवा वेळेची, पहाट किंवा संध्याकाळ अशी अटही नाही. कोणीही कधीही कुठेही भगवंताचे नामस्मरण करू शकतो. हे साधन सामान्यातील सामान्य माणसालाही कोणत्याही विद्वत्तेची किंवा संपत्तीची अट नसताना उपलब्ध आहे. कलियुगात अन्य साधने जसे की यज्ञ, ध्यान, योग कठीण मानली जातात. आता कलेर दोष निधे राजन अस्ति ह्योको महान गुणः कीर्तनादेव कृष्णस्य मुक्तसंगः परम व्रजेत. हे राजा, कलियुगाचे दोष खूप असले तरी त्यात एक मोठा गुण आहे. केवळ कृष्णाच्या कीर्तनाने मनुष्य सर्व बंधनातून मुक्त होऊन परमगती प्राप्त करतो. या भागवत वचनाशी हे तत्व मिळते जुळते आहे, जे नामस्मरणाची सुलभता अधोरेखित करते. योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठी.
योग साधना, यज्ञ, विविध धार्मिक क्रिया तसेच धर्माधर्म म्हणजे कर्मकांडांचे कर्मकांडाचे नियम, पाप पुण्य विचार आणि माया, जगातील क्षणिक मोह या सर्व गोष्टी हरिनामाच्या प्रभावाने विलयाला जातात. त्यांचे महत्त्व उरत नाही किंवा त्या नामातच समाविष्ट होतात. या ओवीमध्ये ज्ञानेश्वर महाराज नामसंकीर्तनातला इतर अनेक प्रचलित धार्मिक आणि आध्यात्मिक मार्गांपेक्षा श्रेष्ठ ठरून त्याचे सर्व समावेशकत्व सिद्ध करतात. योग याग क्रिया. योग म्हणजे योग साधना, ज्यात अष्टांग योग, ध्यान, आसन, प्राणायाम, कुंडलिनी जागरण इत्यादी येतात. याग म्हणजे यज्ञ, होम, हवन यासारखी वैदिक कर्मकांडे. क्रिया म्हणजे इतर धार्मिक विधी, पूजा, अर्चा, उपासना, जप, तप इत्यादी कर्मे. या सर्व साधना अत्यंत कठीण, नियमबद्ध, वेळखाऊ आणि काही वेळा खर्च खर्चिकही असतात. त्या करण्यासाठी विशेष ज्ञान, गुरु आणि विशिष्ट साधनांची आवश्यकता असते. धर्माधर्म माया. धर्माधर्म म्हणजे धर्मानुसार कोणते कर्म करावे आणि कोणते करू नये हे ठरवणारे नियम, विधिनिषेध, पाप पुण्य यांचा विचार. माया म्हणजे जगातील क्षणभंगूर आकर्षणे, मोह आणि अज्ञानाचा पडदा जो आपल्याला परम सत्यापासून दूर ठेवतो. माया आपल्याला द्वैतात म्हणजे मी वेगळा, जग वेगळे अडकवून ठेवतो. गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की जेव्हा भक्त हरिपाठ करतो म्हणजेच नामस्मरण करतो तेव्हा या सर्व गोष्टींचे महत्त्व कमी होते किंवा त्या नामस्मरणातच विलीन होतात. याचा अर्थ असा नाही की त्या गोष्टी वाईट आहेत किंवा त्या सोडून द्याव्यात, तर याचा अर्थ असा आहे की नामस्मरणाचे फळ इतके महान आहे की ते आपोआपच योग, या क्रिया, धर्माधर्माचे नियम या सर्वांचे सार जे आहे प्राप्त करून देतो. नामस्मरणामुळे मन इतके शुद्ध आणि एकाग्र होते की बाह्य नियम किंवा कर्मकांडाचे ओझे त्याला वाटत नाही. मन मायेच्या प्रभावातून बाहेर पडते, द्वैताचा पडदा दूर होतो आणि साधकाला सत्याची अनुभूती येऊ लागते.
जसे एखाद्या विद्यार्थ्याने विद्यार्जन करून थेट विद्यापीठाची सर्वोच्च पदवी पी एच डी मिळवली तर त्याला पुन्हा प्राथमिक शाळेचे किंवा पदवीधर होण्यासाठीचे सर्व अभ्यासक्रम वेगळे करण्याची गरज नाही. त्याची मोठी सिद्धी महान गोष्टींचे महत्त्व आपोआप व्यापून टाकते. त्याचप्रमाणे नामस्मरण हे सर्व धर्मांचे आणि साधनांचे सार आहे. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरी वीर नेम नाही दुजा. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की यज्ञ, याग, विविध क्रिया आणि धर्म म्हणजेच नियम या सर्वांमध्ये हरीशिवाय म्हणजे भगवंताच्या नामाशिवाय दुसरा कोणताही नेम, श्रेष्ठ नियम किंवा मार्ग या ठिकाणी नाही असे सांगतात. ही अभंगाची अंतिम ओवी आहे आणि ही अंतिम ओवी असून ती ज्ञानेश्वर महाराजांचा स्वतःचा ठाम अनुभव, त्यांची साक्ष, त्यांच्या साधनेचा कळस व्यक्त करते. हे केवळ एक विधान नसून ते एका महान संताच्या अनुभूतीची आणि भगवंतावरील त्यांच्या परमप्रेमाची घोषणा आहे. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म. ज्ञानदेवी म्हणजे मी ज्ञानेश्वर किंवा ज्ञानदेवांना ज्ञानेश्वर महाराज इथे स्वतःला ज्ञानदेव म्हणून संबोधतात, जे त्यांच्या नावाचा वापर करून त्यांच्या त्यांच्या शब्दांना अधिक प्रामाणिकपण देतात. ते आपल्या ज्ञानाच्या आणि अनुभूतीच्या आधारावर सांगतात की त्यांनी अनेक यज्ञ, याग, विविध धार्मिक क्रिया आणि धर्माचे नियम पाहिले, अभ्यासले आणि अनुभवले. हरिवीन नेम नाही दुजा. या सर्व साधनांमध्ये आणि नियमांमध्ये हरी म्हणजेच भगवंताचे नामस्मरण हाच एकमेव आणि सर्वश्रेष्ठ नेम, नियम, मार्ग आहे. इतर कोणताही नियम या नामस्मरणा एवढा प्रभावी, कल्याणकारी आणि मुक्ती देणारा नाही. याचा अर्थ परमेश्वर प्राप्तीसाठी नामस्मरणापेक्षा सोपा, शुद्ध आणि प्रभावी मार्ग दुसरा नाही. इतर सर्व धर्म, कर्मकांड, तपश्चर्या या नामसंकीर्तनाच्या तुलनेत दुय्यम ठरतात. नाम नामस्मरण हेच अंतिम सत्य आहे आणि तेच मानवाला मुक्तीकडे घेऊन जाते. ही ज्ञानेश्वरांची नामस्मरणावरची अंतिम आणि पूर्ण निष्ठा दर्शवते.
जसे एका मोठ्या शहरात जाण्यासाठी अनेक रस्ते असले तरी एक रस्ता असतो जो सर्वात सरळ, सुरक्षित आणि कमी वेळात पोहोचवणारा असतो. त्याचप्रमाणे नामस्मरण हाच भगवंतापर्यंत पोहोचवण्यात पोहोचण्याचा सर्वात थेट, सरळ आणि सुरक्षित मार्ग आहे. या अभंगातून संत ज्ञानेश्वर महाराज नामसंकीर्तनाचे अनमोल आणि अद्वितीय महत्त्व सांगून त्याला सर्वोच्च स्थान देतात. ते प्रतिपादन करतात की भगवंताचे नामस्मरण हीच भक्ताची खरी आणि अक्षय संपत्ती आहे, ज्यामुळे त्याच्या अनंत जन्मांचे पापे नष्ट होतात. नामस्मरणाचे फळ हे अनेक जन्मांच्या कठोर तपश्चर्ये इतकेच महान आहे, परंतु ते अत्यंत सुलभ आणि सहज साध्य आहे. ज्ञानेश्वर महाराज पुढे स्पष्ट करतात की योग साधना, यज्ञ, धार्मिक क्रिया, कर्मकांडाचे नियम आणि मायेचे सर्व मोह हे नामसंकीर्तनाच्या प्रभावाने विलयाला जातात किंवा त्या नामस्मरणातच समाविष्ट होतात. म्हणजेच नामस्मरण इतके सर्व समावेशक आहे की इतर कोणत्याही साधनाची जटिलता त्याला स्पर्श करू शकत नाही. शेवटी ज्ञानेश्वर महाराज स्वतःच्या अनुभूतीतून सांगतात की यज्ञ, याग, क्रिया आणि धर्म या सर्वांमध्ये हरिनामाशिवाय दुसरा कोणताही श्रेष्ठ मार्ग नाही. हा अभंग आपल्याला हे शिकवतो की मोक्ष प्राप्तीसाठी किंवा ईश्वरी अनुभूतीसाठी जटिल कर्मकांडांपेक्षा, कठीण योग साधनांपेक्षा किंवा केवळ बाह्य नियमांचे पालन करण्यापेक्षा निखळ प्रेमाने आणि अखंडपणे केलेले नामसंकीर्तन हेच सर्वात प्रभावी, सुलभ आणि कल्याणकारी साधन आहे. हेच नामस्मरण मानवाला पापांपासून मुक्त करते, मन शुद्ध करते आणि त्याला आत्मिक शांती व भगवत प्राप्तीचा अनुभव प्रदान करते.